आता पाहूयात संगमनेर तालुक्यातील काकडवाडी या गावातील दुष्काळामुळे काय परिस्थिती ओढावली आहे ती. तीव्र दुष्काळ आणि शासनाच्या उदासीनतेमुळे येथील शेतकऱ्यांवर आपल्या फळबागा तोडण्याची वेळ आली आहे. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील शेतकरी प्रकाश जगताप यांनी डाळिंबाग लावली. यासाठी त्यांनी 3 लाखांचे कर्जही घेतले. मात्र सततच्या दुष्काळ परिस्थितीने या डाळिंबागेस देण्यासाठी पाणी नसल्याने अखेर त्यांनी ही बाग तोडून टाकण्याचा निर्णय घेतलाय. फळबागांसाठी तर पाणी नाहीच, मात्र पिण्यासाठीही आता पाणी राहिले नसून या फळबागांसाठी घेतलेल्या कर्जांमुळे मोठे आर्थिक संकट ओढावले असल्याचे जगताप यांनी OS न्यूजशी बोलताना सांगितलंय.
या डाळिंबाचं बाग दुष्काळी परिस्थितीमुळे आहे ना पूर्ण वाळून गेलेला आहे. त्याच्यामुळं आता ठेवण्यातच काही मजा नाही. 3-1 लाख रुपये कर्ज काढूनही ती भरण्याची बी कुवत आता विहिरीच्या कामाला जातोय मी. तर मग आता हे वाळेल झाडं ठेवून काय करायचं, त्याच्यापेक्षा आम्ही ते काढून टाकणार आहे. आतापर्यंत हे पैसे बँकेचे लोन उचलेल सुद्धा याला भरायची ताकद नाही राहिली. आम्ही मोलमजुरी करून टँकरचं पाणी प्यायला घेतो. आतापर्यंत या उन्हाळ्यात इतका कठीण जाऊ राहिला आहे. अजिबात पाणीसुद्धा नाही प्यायला बी आणि जनावरांना बी, आणि बागाला तर कुठून येणार, त्याच्यात झाडं वाळून चालले. मग आम्ही तोच निर्णय घेतला का आता आम्हाला अनुदान तर आत्तापर्यंत कधी भेटलं नाही, भेटत नाही. मग त्याच्यापेक्षा हे काढून टाकलं ते परवडलं. मग त्याच्यापेक्षा आम्ही एकच निर्णय घेतला का आता हे पोटापुरतं बाजरी ज्वारी काही होईल ते होईल, चारा पाणी निसर्गाच्या दृष्टिकोनातून, पण आता हे काढूनच टाकायचा निर्णय आम्ही घेतला आहे. असे आमच्यासारखे असे भरपूर शेतकरी, हजारांना शेतकरी निर्णय हाच घेतला आहे जवळजवळ. काही दुष्काळी परिस्थितीचा आमचा भागसुद्धा असा बिकट आहे का इथं पाणी पाऊस फार दुर्मिळ होतोय, होतच नाही, थोडा कमी होतोय. त्याच्यामुळं हे काही सक्सेस होऊ नाही राहिलं आमच्याच्यानं, आम्ही कर्जबाजारी झालो आहे. तेव्हा मग आता हे डाळिंब आम्ही काढून टाकायचं ठरवलं.
शासनाने सुरुवातीस अनुदान दिले, मात्र त्यानंतर कुठलीही मदत मिळत नसून आता शेती करायची कशी असा प्रश्न पडला असून पिण्यासाठी टँकरचे विकत पाणी घ्यावे लागत असल्याचे शेतकरी सौ जगताप यांनी सांगितलंय.
टँकरनं पाणी घालू घालूच वैतागलोय. सारखं हे कुठून कर्ज भरायचं मग, आणि मग वाळून चाललंय. मग काढल्यानंच काय फरक पडायचा आहे? कधी का अनुदान भेटतं, कधी नाही भेटत. खरंच काही लोकांना भेटलं तर काही लोकांना भेटलं पण नाही. आणि मग काय ठेवायचंच काय का काय त्याच्यात काही मजा आहे हे करू नये, शेती करू नये. शेतीत जर काही परवडत नाही तर गाय पाळावं तर गाय दुधाला बाजार नाही, माल करावं तर मालाला बाजार नाही, आणि सारंच चाललं याच्यामध्ये डब्यामध्ये. हं, मग काढूनच टाकलं ना काय फरक पडायचा आहे लय? असं बी हे करायचं. पुढं बँके काय कर्ज सोडी द्या काय बँकेत याच लगेच थोपलं का लगेच मागा येत्या घरी.
किती कर्ज उचललं होतं तुम्ही या भागासाठी?
मग 3 लाख रुपये कर्ज उचललं तर दरवर्षाला आम्हाला 30,000 रुपये, 30-32 हजार रुपये याज येतं. आता याचा हप्ता येईल. हं, आणि मग ठेवून काय मजा आहे?
शेतीसाठी पाणी नाही का आता?
पाणी थेंबर पाणी नाही, प्यायलाच नाही तर.
थेंबर पाणी नाही प्यायला, नाही प्यायला इकत पाणी घेतोय टँकरनं पितोय, जनावरांना पाजितोय, आम्ही पितोय. आणि मग काय त्याच्यात बी ठेवून बी लई काही मजा आहे काही? हं? सरकार काही एक वर्ष का लक्ष देतात, एक वर्ष नाही देत.
अनुदान भेटलं का तुम्हाला आतापर्यंत डाळिंब बागेचं?
काहीच काय आणि डाळिंबाचं एक वर्ष का 4-5 वर्ष झाले तेव्हा भेटलं होतं, तर त्याच्यानंतर काहीच भेटेल नाही.
डाळिंब बागापासून आतापर्यंत किती उत्पन्न मिळालं असेल?
काहीच रुपया नाही तर उलट कर्ज 3 लाख रुपये कर्ज भरायला मागे आता. ती कर्जच थोपलंय तर तेच भरायला पैसे नाही. तर प्यायला पाणी नाही, कायलाच नाही, शेतीला नाही, कायलाच नाही. काय उपयोग आहे त्याच्यात करू नवी ना करू नवी. मग काय आता तोडूनच टाकायचं ना, तर काय त्याच्यात जर काही उत्पन्नच नाही तर मग त्याच्यापेक्षा पोतं 2 पोते बाजरी होईन तर ती नाही, दड ही नाही, पाणीच नाही तर. हं, वाळून चाललाय पार, त्याला पानच नाही राहिले, प्यायला पाणी नाही तर त्याला घालायचं कुठून?
एकीकडे निवडणुकांची धामधूम चालू असताना ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन उमेदवार मतदारांपर्यंत जातात त्यांना संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांची परिस्थिती आणि अवस्था समजेल का आणि या शेतकऱ्यांपर्यंत ही नेते मंडळी पोहोचतील का, हाच खरा प्रश्न आहे. प्रतिनिधी दत्तात्रय घोलप, OS news, Sangamner.